प्रश्न तर विचार.
जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांचा तुमच्या गावामध्ये आज कुंभारवळणमध्ये दौरा झाला. त्यांनी जे विमानतळ बाधित नागरिक आहेत त्यांच्याशी संवाद साधला. एक शेतकरी म्हणून काय भावना आहेत आता?
शेतकरी म्हणून भावना अशा आहेत का हे गाव वंचित किंवा अविकसित नाही आहे. गेल्या 25 वर्षाचा काय आणि सध्याच्या काळामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. आज प्रत्येक घराचा चांगल्या प्रकारे उदरनिर्वाह होतो. पूर्वी पाण्याची समस्या होती, सरकारी योजनांमुळं गाव हे जलमय झालेलं आहे. त्यामुळे इथं दुग्ध व्यवसाय झपाट्याने चाललेला आहे. आज गावामध्ये 4 डेऱ्या काम करतात. जी होम डिलिव्हरी अशी एक डेअरी, 5 डेऱ्या काम करतात टोटल. तिथले तरुण वर्ग जो नोकरी धंदा करून शेती व्यवसाय करत असतो. इथल्या सुपीक जमिनीला इथला शेतकरी हा फार निष्ठेने जपतोय आणि अशा या सुपीक बागायत क्षेत्राला विमानतळाची सध्या तरी आवश्यकता नाही आहे.
काय प्रस्ताव देण्यात आले तुमच्या पुढं? आता संवाद साधला ज्यावेळी जिल्हाधिकारी महोदयाने, त्यावेळी तुमच्याशी संवाद साधत असताना विमानतळासाठी जमिनी दिल्यानंतर काय प्रस्ताव आहे किंवा कसा मोबदला दिला जाईल या बाबतीत काही चर्चा झाली का?
त्यांनी मोबदल्याची फिगर लावून स्पष्ट केलेली नाही आहे, परंतु परतावा त्यांनी जो सांगितला की MIDCच्या ॲक्ट अंतर्गत आज तिथं उद्योग व्यवसाय करायचे. आज MIDCचा ॲक्ट हा नक्कीच 100% कुठल्या शेतकऱ्याला, त्याच्या कुटुंबाला, त्याच्या मुलांना हा ज्ञात नाही आहे. जर कायदाच माहीत नसेल तर त्याच्या अंतर्गत व्यवसाय करणार कधी? ती अट ही मान्यच नाही होऊ शकत. दुसरं,
तुम्ही काय मागण्या मांडल्यात जिल्हाधिकाऱ्यांसमोर?
आम्ही मागण्या ह्याच मांडल्या की आम्ही नगरपालिकेपासून लगतचं गाव आहे आमचं. आज आमच्या घरापासून, गावापासून 1.5 किलोमीटरचं अंतर पडतं हे सासवडचं. आज 2-5 वर्षामध्ये आमच्या गावाला सोन्याचे दिवस असेच येणार आहेत. पण विमानतळामुळं कुठला शेतकरी नक्कीच फायद्यात येईल असं कोणीही स्पष्ट स्वरूपात जबाबदारी घेत नाही आहे. पण जर जमीन अबाधित राहिली तर ह्या वाढणाऱ्या मोदी सरकारच्या शहरी विकास जे काय अभियान आहे याचा लाभ हा या कुंभारवानाला घेतल्याशिवाय राहणार नाही. जे आत्तापर्यंत जे आपल्याकडं उदाहरणं आहेत विमानतळाची, तर त्या विमानतळाच्या शेतकऱ्यांना पैसे मिळाले असतील, मिळाले तरी, पण त्याच्यापैकी 80% शेतकऱ्यांना त्या.